नमस्कार, मी प्रियांका पंडित, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता ते श्रावण महिना सुरू झाला आहे, आपण आता भाजीची रेसिपी करूया. एक मला व्हिडिओमध्ये कमेंट आली आहे, भेंडीच्या भाजीची रेसिपी करून दाखवा. तर आज तुम्हाला मी भेंडी फ्राय करून दाखवते. तर ती कशी बनवायची, त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. ही भेंडी फ्रायसाठी मी साहित्य घेतलं आहे. ही 250 ग्राम मी भेंडी घेतली आहे. ती 2-3 वेळा स्वच्छ धुवून अशी मी लांब लांब उभी कापून घेतलेली आहेत. 4 मी सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा मोठा धने घेतलेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतली आहे, 4-5 मी लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता भेंडी फ्रायसाठी आपण आता मसाला तयार करूया. त्यासाठी मी गॅसवर आता इथे कढई ठेवलेली आहे. त्यात आता आपण ह्या सुक्या मिरच्या आहेत त्या आधी भाजून घेऊया. खूप जास्त भाजायचे नाहीत, फक्त हलक्या फक्त गरम करून घ्यायच्या आहेत त्या. मिरच्या आपल्या भाजून झाल्या आहेत, त्या आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण त्यात धने भाजूया, त्यात जिरं टाकूया, बडीशेप टाकूया. हे सुद्धा आता हलका आता भाजून घेऊया. धने जिरे बडीशेप आपली भाजून झाली आहे, तर प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. आता हे सुके मसाले भाजले ते मिक्सरला लावून आपण त्याची आता पावडर करूया. सुके मसाले बघा आपले सगळे बारीक वाटून झालेले आहेत. तर ह्यात आता आपण लसूण घालायची आहे, हे आमचूर पावडर टाकूया आणि ह्यात मीठ चवीपुरतं घेतले ते सुद्धा टाकूया. आणि पुन्हा एकदा मिक्सरला हे फिरवून घेऊया. सुकंच फिरवून घ्यायचं आहे, यात पाणी घालायचं नाही आहे. भेंडी फ्रायचा मसाला बघा हा असा आपला तयार झालेला आहे. छान असं बारीक बघा सगळं वाटून घेतलेलं आहे.
सुके मसाले जे भाजले होते त्याच कढईमध्ये आपण आता तेल ओतायचं आहे आणि भेंडी फ्राय करायला घ्यायची आहे. तेल आपलं तापलेलं आहे, भेंडी सोडूया आता त्याच्यामध्ये. भेंडी आपली फ्राय झाली आहे, ती प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. कढईमधलं तेल बघा सगळं मी काढून घेतलेलं आहे. एक चमचा फक्त मी तेल ठेवलं आहे. भेंडी आता फ्राय केलेली त्याच्यात टाकूया आणि जो मसाला जो वाटला होता आपण तो त्याच्यात घालूया. आणि व्यवस्थित मिक्स करून एकजीव करूया आणि झाकण मारून ह्याला आता एक वाफ देऊया आपण. भेंडी फ्राय आपली तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. बघा छान असा मसाला सगळ्या भेंड्याला लागलेला आहे. प्रवासासाठी तुम्ही किंवा सकाळच्या डब्यासाठी छान आहे ती देण्यासाठी. तुम्ही एकदा अशी नक्की करून बघा. ही वेगळ्या मसाल्यात आपली भेंडी फ्राय आपली तयार आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. कमेंट करून अशाच मला सांगा ही भेंडी फ्राय मग तुम्हाला कशी वाटली. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.